महाराष्ट्राच्या राजकारणातील एका झंझावताचा अंत झाल्यानं संपूर्ण राज्य सध्या शोकाकुल अवस्थेत आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे केवळ एका व्यक्तीचा अंत झाला नाही, तर राज्याच्या राजकारणातील एक अत्यंत वेगवान आणि निर्णयक्षम पर्वाचा समारोप झालाय. त्यांच्या अचानक जाण्याने राज्याच्या मंत्रिमंडळात मोठी पोकळी निर्माण झाली असून विशेषतः उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ही दोन अत्यंत महत्त्वाची पदे आता रिक्त झाली आहेत. अजितदादांची प्रशासनावर असलेली पकड, त्यांचा दरारा पाहता ही पदे केवळ तांत्रिकदृष्ट्या भरून काढणं सरकारसमोरचं मोठं आव्हान असणार आहे. या अनपेक्षित धक्क्यातून सावरत असतानाच आता राजकीय वर्तुळात या रिकाम्या झालेल्या खुर्चीवर कोणाची वर्णी लागणार या चर्चांना प्रचंड उधाण आलंय. दादांच्या निधनानंतर त्यांच्या समर्थकांमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात जी अस्वस्थता आहे ती धुरा सांभाळण्यासाठी नेतृत्वाचा नवा चेहरा शोधणे ही आता काळाची गरज बनली आहे. त्या दृष्टीने हालचालींना वेग आलाय. नेमक्या हालचाली काय आहेत आणि आता दादांनंतर अर्थमंत्री पदाची आणि उपमुख्यमंत्री पदाची धुरा कोण सांभाळणार यावर आज आपण चर्चा करूयात. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय थेट वास्तव.
तत्पूर्वी जे विद्यार्थी कोणत्याही फॅकल्टीमधून ग्रॅज्युएशन करत असतील आणि ज्यांचं स्वप्न IT क्षेत्रातील सर्वोच्च कंपनीमध्ये लाखोचं पॅकेज मिळवायचं आहे, त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तिथे संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल.
अजितदादांच्या रिक्त झालेल्या जागेवर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते आणि या शक्यतेने राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ यांनी नुकतीच सुनेत्रा पवार यांची घेतलेली भेट ही केवळ सांत्वनपर भेट नसून त्यामागे मोठे राजकीय संकेत दडलेले असल्याचं बोललं जात आहे. अजितदादांनंतर पक्षाची विस्कटलेली घडी पुन्हा बसवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांचा विश्वास टिकवून ठेवण्यासाठी सुनेत्रा वहिनींनीच नेतृत्वाची धुरा सांभाळावी असा आग्रह ज्येष्ठ नेत्यांकडून धरला जातोय. सुनेत्रा पवार यांनी जरी आतापर्यंत सक्रिय राजकारणात कोणतंही घटनात्मक पद भूषवलं नसलं तरी बारामतीमधील त्यांचा जनसंपर्क आणि सामाजिक कार्याचा अनुभव पाहता त्यांना उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी देऊन पक्षाला पुन्हा सावरण्याचा प्रयत्न केला जातोय. या घडामोडींमुळे संपूर्ण राज्याचं लक्ष आता बारामती आणि मुंबईतील नेत्यांच्या निर्णयाकडे लागले. दुसरीकडे अजितदादांच्या समर्थकांनी आणि बारामतीतील त्यांच्या कट्टर चाहत्यांनी सुनेत्रा पवार यांच्या नावाला जाहीर पाठिंबा दिलाय. अजित पवार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाल्यानंतर निर्माण झालेली भावनिक परिस्थिती पाहता समर्थकांकडून ही मागणी अत्यंत जोर धरत आहे. कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की जर सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री केलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार हे नाव कायम राहील आणि त्या माध्यमातून अजितदादांच्या स्मृती आणि त्यांच्या कार्याचा वारसा जिवंत राहील. समर्थकांच्या मते दादांची जागा भरून काढणं कोणालाही शक्य नाही, पण त्यांच्या विचारांचा आणि कामाचा वारसा सुनेत्रा वहिनी प्रभावीपणे पुढे नेऊ शकतात.
दादांच्या शब्दासाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावणाऱ्या कार्यकर्त्यांना आता केवळ सुनेत्रा पवार यांच्यामध्येच आपला नवा आधार दिसतोय. त्यांच्या निवडीसाठी समर्थकांनी सोशल मीडियापासून ते पक्षश्रेष्ठींपर्यंत दबाव निर्माण करण्यास सुरुवात केली आहे. या सर्व राजकीय घडामोडींमध्ये केवळ सत्तेचा विचार न करता कौटुंबिक एकोप्याचा मुद्दाही आता प्रकर्षानं पुढे येतोय. अजितदादांच्या जाण्यानं संपूर्ण पवार कुटुंब एका छताखाली आले असताना कार्यकर्त्यांनी अशी भावना व्यक्त केली आहे. आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटांनी एकत्र येऊन निर्णय घ्यावा, पवार कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांनी एकत्र बसून नेतृत्वाबाबत चर्चा करावी आणि राज्याला एक खंबीर नेतृत्व द्यावे अशी मागणी ग्रामीण भागातून होत आहे. कौटुंबिक कलह बाजूला सारून जर पवार कुटुंब या संकटाच्या काळात एक झालं तर ती अजितदादांना खरी श्रद्धांजली ठरेल असं मत अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांनी व्यक्त केलंय. दादांच्या निधनानंतर पक्षात निर्माण झालेल्या नेतृत्वाची पोकळी भरून काढताना कुणा एका व्यक्तीऐवजी संपूर्ण कुटुंबाने आणि पक्षाने एकसंध राहणे हेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचं ठरणार आहे. सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यास त्यांच्यासमोर आव्हानांचा डोंगर उभा राहणार आहे, हे देखील तितकंच खरं आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून राज्याचा गाडा हाकणे आणि त्याचवेळी अजितदादांसारख्या धडाडीचा स्वभाव प्रशासनात दाखवणे ही त्यांच्यासाठी मोठी कसोटी ठरणार आहे. छगन भुजबळ आणि प्रफुल्ल पटेल यांच्यासारख्या मुरब्बी राजकारण्यांनी त्यांना साथ देण्याची तयारी तर दर्शवली आहे, परंतु प्रत्यक्ष सत्ता राबवताना त्यांना स्वतःची वेगळी ओळख निर्माण करावी लागणार आहे. केवळ सहानुभूतीच्या लाटेवर न थांबता अजितदादांच्या विकास कामांची गती कायम राखणं हे त्यांच्यासमोरील प्रमुख उद्दिष्ट असेल. जर त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली तर महाराष्ट्राच्या राजकारणात एका नव्या अध्यायाची सुरुवात नक्कीच होईल, ज्यात एका महिलेच्या हाती राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आणि उपमुख्यमंत्री पदाचे अधिकार असतील. शेवटी ही केवळ एका राजकीय पदाची पुनर्रचना नसून अजित पवार यांच्या विचारांना आणि त्यांच्या राजकीय वारशाची दिशा ठरवणारी प्रक्रिया आहे. महाराष्ट्राच्या जनतेचे डोळे आता या निर्णयाकडे लागले आहेत, कारण हा निर्णय केवळ एका पक्षाचा नसून तो राज्याच्या भविष्यातील राजकारणावर मोठा प्रभाव टाकणार आहे. सुनेत्रा पवार जर या पदावर विराजमान झाला तर बारामतीचा पवारांचा गड पुन्हा एकदा नवी उभारी घेईल आणि कार्यकर्त्यांना त्यांच्या कार्याला नवी दिशा मिळेल. येत्या काही दिवसातच मंत्रिमंडळ विस्तार आणि खांदेपालट याबाबत नेमका काय निर्णय होतो यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि राज्याच्या राजकारणाचं भवितव्य अवलंबून आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.